नमस्कार मंडळी, हे हा एक मच्छी आहे. मच्छी म्हणजे शिवडा म्हणून म्हटला जातो. कोकणामध्ये पण हा जास्त प्रमाणात आढळला जातो शिवड्याचा मासा. हा कमीत कमी 400 रुपये किलो आहे. अहो एक मिनिट, हा 400 रुपये किलो ना? 400 रुपये किलो आहे. हा 2 ते 2.5 किलोचा मासा आहे. जवळजवळ 1800 ते 1000 रुपये एक मासा आहे. एकदम टेस्टी असतो मासा खायला वगैरे. कोकणामध्ये पण बऱ्याच ठिकाणी भेटतो. त्याला इथे पण शिवडाच म्हटलं जातं आणि कोकणामध्ये पण शिवडा बोलतो. का ही कुठली सुतेरी आहे का?
हा.
सुतेरी, वाम वाम म्हणतात. काही ठिकाणी वाम म्हणतात, काही ठिकाणी सुतेरी म्हणतात. आणि हे पण खड्याचे मासे आहेत. ते मासे खायला सर टेस्टी असतात. आतमध्ये अंडी वगैरे आहेत. बदलापूर स्टेशनपासून स्टेशनच्या बाहेरच ईस्टला हे सर्व भेटतं.
काय कोणता घालून आला तिकडे?
यांच्याकडे पण आहे, ते बघू शकता. ईस्टला, बदलापूर ईस्टला आहे हे. शिवड्याचा मासा आहे, वाम पण आहे.
कोण नाही बाहेरचे.
काही ठिकाणी सुतेरी म्हटलं जातं, ते पण आहे.
मोठी जागा आहे ती, 4 एकरची जागा आहे.
खेकडे आहे. हा टोटल हा जो एरिया आहे स्टेशनच्या बाजूचा, हा गावाला जे भेटतात ते सर्व मासे वगैरे, खेकडे वगैरे हे सर्व भेटतात.
welcome.
खेकडी पण बघू शकता, मोठे मोठे खेकडे आहेत. 300 रुपयाला, 400 रुपयाला हा पूर्ण 7 ते 8 खेकड्यांचा गट्टा असतो. हे आपण बघू शकता, 7 ते 8 खेकड्यांचा गट्टा आहे, 300 ते 400 रुपयाला भेटतो. मावशी हा कसा आहे का?
हां, त्या पण 350.
हा 350. किती, 7 आहेत की 8 आहेत?
7 आहेत. याच्यात 8 आहेत.
7 खेकड्यांचा आहे, 8 350 रुपयाला भेटतात. 8 खेकडे आहेत, चांगले जिवंत आहेत.
ते राहू दे भले, उडणार नाही ना पण ते.
नाही.
हा सगळा पाणी करून जातो. हे नांगेर तोंडालाच आहे.
तर आपल्याला हे कसं वाटलं, तर व्हिडिओ कसं वाटलं तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.